उपजिल्हाधिकारी यांनी दिले तात्काळ पंचनाम्याचे आदेश. निलंगा तालुक्यातील ननंद येथील उडीद, मूग व सोयाबीन पिकाची नुकसानीची पाहणी करण्यासाठी ननंद येथील उपजिल्हाधिकारी शरद झाडके यांनी भेट दिली असता नुकसान पाहून तात्काळ पंचनाम्याचे आदेश दिले. निलंगा तालुक्यातील मौजे ननंद येथील मागील आठ दिवसांपासून संततधार पावसामुळे उडीद, मूग, सोयाबीन यांचे अतोनात नुकसान झाले असून यासंबंधी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करण्यासाठी निलंगा तालुक्याचे उपजिल्हाधिकारी शरद झाडके यांनी प्रत्यक्षात नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून तलाठी, कृषी सहाय्यकांना तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. उडीद, मूग या पिकाचे जवळपास पन्नास ते साठ टक्के नुकसान झालेले असून शासनाकडून नुकसान झालेल्या शेतीचे तात्काळ पंचनामे करून मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. शेतीची पाहणी करताना उपजिल्हाधिकारी झाडके यांच्यासोबत तलाठी ननावरे, कृषी सहाय्यक लासुने, युवासेनेचे उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब मिरगाळे, शेतकरी सचिन मिरगाळे, हनुमान देशमुख, प्रताप मेत्रे, रियाज मुल्ला, राहुल पेटकर, विशाल टोपना, अब्बास मुल्ला, अनंत देशमुख, माधव औंढे इत्यादी शेतकरी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.